नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज शेतमालाच्या दरामध्ये आज काय बदल झालेला आहे, त्याचबरोबर आवक कोणत्या शेतमालाची आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालात होणारे बदल आपल्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्न कणीस आपल्याला पाहायला मिळते. तर आज स्वीटकॉर्न कणसासाठी कमीत कमी बावीस रुपये ते तेवीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर आवक आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती असून देखील या ठिकाणी आज दरामध्ये कोणताही बदल पाहायला मिळालेला नाही. क्वालिटी बरोबर त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्न कणीस पाहायला मिळते. तर या ठिकाणी यंदाच्या वर्षी आपल्याला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये चांगल्या प्रकारे मागणी पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः अठरा रुपये ते जास्तीत जास्त पंचवीस रुपयेपर्यंत या ठिकाणी यंदाच्या वर्षी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक या ठिकाणी आपल्याला भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये कोणताही या ठिकाणी बदल आज आपल्याला पाहायला मिळालेला नाही आहे. कलिंगड पाहू शकता, थोडंसं कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कलिंगड पाहायला मिळते. तर या कलिंगडासाठी आज कमीत कमी सात रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कलिंगडासाठी कमी झालेले पाहायला मिळतात. तर उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त तेरा रुपये या ठिकाणी आपल्याला कलिंगडासाठी चांगल्या क्वालिटीला मिळालेला आहे. तर आवक आपण पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता पपईची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर पपईमध्ये आज आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. दरामध्ये या ठिकाणी आज थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळत आहे. तर खरेदीसाठी आपल्याला ग्राहकांची संख्या कमी असल्याने या ठिकाणी आपल्याला दर दोन तीन रुपयाचं या ठिकाणी आपल्याला उतरलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आज कमी पाहायला मिळतात. तर आज खरबूजासाठी कमीत कमी बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज आहे, परंतु या ठिकाणी आज दरामध्ये फरक या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मोसंबी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज मोसंबीसाठी लहान साईजमध्ये मोसंबी आहे तर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मोसंबीसाठी कमीत कमी दर पाहायला मिळतो. जास्तीत जास्त साठ रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला मोसंबीसाठी चांगल्या मोसंबीला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला पाहू शकता लहान साईजमध्ये संत्री पाहायला मिळते. तर या संत्र्यासाठी कमीत कमी पंधरा रुपये ते वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पा दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी लहान संत्र्यासाठी जास्त पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चिक्कू आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये आपल्याला चिक्कू पाहायला मिळते. तर चिक्कूसाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी चिक्कू पाहायला मिळते. साईजनुसार त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळतो. तर हे लहान चिक्कू आपण पाहू शकता. तर लहान चिक्कूसाठी कमीत कमी आपल्याला वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता हिरवं त्याचबरोबर पांढऱ्या कलरचं कलिंगड आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगड आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी आज आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे.
बघू नको, गचकिनी पकडतो मग, लक्षात ठेव.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला केशर आंबा पाहायला मिळतोय.
अरे म्हातारी झाले बोलली उठणार तुझी.
तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते केशर आंब्यासाठी आपल्याला कमी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये केशर आंबा आपल्याला पाहायला मिळतोय.
हे आप्पा आहे, वर खाली करू नको.
दर जे आहे ते आपल्याला पन्नास ते साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला केशर आंब्यासाठी दर पाहायला मिळतोय.
गाडा समजून घे, गोडा नाही, गाडा समजून घे. चले
त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे.
चले.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लिंबू पाहायला मिळते. तर लिंबाची क्वालिटी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या लिंबासाठी कमीत कमी तीस रुपये ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी कोणताही बदल या ठिकाणी आज पाय पाहायला मिळालेला नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आवक आपण पाहू शकता, कमीत कमी लहान लिंबासाठी दहा रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर लहान लिंबासाठी दर आहे दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त आपल्याला जे पन्नास रुपये किलोपर्यंत चांगल्या लिंबासाठी सुपर मालासाठी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते चांगल्या प्र प्रकारे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर मार्केटमध्ये लिंबांची घसरण या ठिकाणी आपल्याला पावसाळ्यापासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे.